पचनसंस्थेतील सर्वात मोठं ऑर्गन म्हणजे लिव्हर. तर हे जे लिव्हर आहे त्याला आयुर्वेदामध्ये यकृत म्हणतात, मराठीत देखील यकृत म्हणतात. तर त्याची काय कार्य आहेत, तसेच जर लिव्हर खराब झाले तर कोणती लक्षणं आपल्याला दिसतात आणि लिव्हरची आपण कशा प्रकारे काळजी घेऊ शकतो, या सर्वांबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी डॉक्टर सविता लांजेवार. माझ्या डॉक्टर सविता व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आपण जो आहार घेतो, जे काही अन्न खातो, त्या सर्वांचं पचन होण्यासाठी लिव्हरची आवश्यकता असते. लिव्हरमध्ये बाईल ज्यूस सिक्रेट होतो. जो बाईल ज्यूस जो असतो तो आपण घेतलेल्या आहाराचं पचन करतो, आहारातील वेस्ट प्रोडक्ट कॅरी करतो, तसेच स्मॉल इंटेस्टाईनमधील फॅटचे ब्रेकडाऊन करण्यास देखील मदत करते. लिव्हरचं दुसरं कार्य म्हणजे ब्लड प्लाझ्मामधील काही प्रोटीन्सची निर्मिती करणे. त्यानंतर तिसरं कार्य म्हणजे गुड कोलेस्ट्रॉल आणि काही प्रोटीन्सची निर्मिती केली जाते, जी आपल्या शरीरातील चरबी वाहून नेण्यास मदत करते. त्यानंतर चौथं कार्य म्हणजे आपल्या शरीरातील आहारामधून जे ग्लुकोज तयार होतं त्यातील अतिरिक्त ग्लुकोजचे ग्लायकोजनमध्ये रूपांतर करून ठेवण्याचं कार्य लिव्हर करते आणि वेळोवेळी जर गरज पडली तर ह्या ग्लायकोजनचे पुन्हा ग्लुकोजमध्ये रूपांतर केले जाते आणि त्याचा उपयोग आपल्या शरीरातील ऊर्जेसाठी केला जातो. लिव्हरचं पुढचं कार्य म्हणजे अमायनो ॲसिड्सच्या निर्मितीचे नियमन करणे. अमायनो ॲसिड्सचा उपयोग हा प्रोटीन्स तयार करण्यासाठी केला जातो आणि प्रोटीन्स हे आपल्या शरीराचे बिल्डिंग ब्लॉक्स आहेत.
यकृतामध्ये लोह साठवले जाते. आपल्या रक्तातील हिमोग्लोबिन जे आपण ठरवतो तर त्यामधील जे लोहाचं घटक किती आहे त्याच्यानुसार आपल्या हिमोग्लोबिनचं प्रमाण ठरवलं जातं. तर आपल्या हिमोग्लोबिन म्हणजे आपल्या रक्तातील लोहाचं प्रमाण नियंत्रण करण्याचं कार्य हे लिव्हर करते. डायजेस्टिव्ह सिस्टीम मधील जे काही विषारी घटक बनतात त्यातील विषारी अमोनियाचे रूपांतर युरियामध्ये करण्याचं कार्य लिव्हर करते आणि नंतर हा जो युरिया आहे तो लघवीद्वारे आपल्या शरीराच्या बाहेर टाकला जातो. तसेच आपण जी काही औषधे घेतो किंवा जे काही फूड खातो त्यामध्ये जर केमिकल्स असेल तर त्याचं पचन देखील ह्या लिव्हरमध्ये केलं जातं आणि त्यातील टॉक्झिन्स आपल्या शरीराच्या बाहेर टाकले जातात. ब्लड क्लॉटिंग फॅक्टर्सचं नियमन ह्या लिव्हरद्वारे केलं जातं. बरेचसे रोगप्रतिकारक घटक लिव्हरमध्ये तयार होतात, जेणेकरून आपल्याला वारंवार जे इन्फेक्शन होतात त्या इन्फेक्शन होऊ नये, त्याचा बचाव होण्यासाठी आपल्यामध्ये जर रोगप्रतिकारक घटक तयार झाले तर ते घटक व्यवस्थित तयार झाले तर आपली रोगप्रतिकार शक्ती वाढवली जाते. आता आपण बघूयात की आपलं लिव्हर खराब झालं आहे का, कुठली लक्षण आपल्याला दिसतील, आपलं लिव्हर व्यवस्थित कार्य करत आहे का, लिव्हरचे कार्य खराब झाले आहे का, हे आपण कसे ओळखू शकतो. लिव्हर खराब होण्याचं, लिव्हरचं कार्य खराब होण्याचं पहिलं लक्षण म्हणजे येलोविंग ऑफ स्किन, म्हणजे आपली जे स्किन आहे, त्वचा आहे ती थोडीशी पिवळसर दिसते. आपले जे डोळे आहेत, जे पांढरा जो भाग आहे डोळ्याचा तो पिवळसर दिसायला लागतो आणि त्याच्या नंतर पुढे चालून जॉन्डिसमध्ये रूपांतर होतं. दुसरं लक्षण म्हणजे आपल्या बेंबीच्या जवळ पेन म्हणजे थोड्या प्रमाणामध्ये वेदना असतात, त्या ठिकाणी स्वेलिंग असते. तिसरं लक्षण म्हणजे आपल्या पायावर, दोन्ही पायावर आणि पायाच्या घोट्यांवर सूज येणे. चौथं लक्षण म्हणजे आपल्या लघवीचा जो रंग आहे, जो हलका पिवळा असतो तो गडद पिवळा होणे. पुढचं लक्षण म्हणजे आपल्या शौचाचा जो रंग आहे, प्राकृत रंग हा पिवळसर असतो, परंतु जर लिव्हरचं काही फंक्शन बिघडलं तर त्यामध्ये पांढरट शौचास होते. लिव्हर खराब असण्याचं पुढचं लक्षण म्हणजे सारखं थकल्यासारखे वाटणे. थोडे काम करो किंवा काही काम न करता देखील बऱ्याच जणांना सारखं थकल्यासारखं वाटतं. याचा अर्थ आपलं लिव्हर व्यवस्थित कार्य करत नाही.
पुढचं लक्षण म्हणजे सारखी उलटी होणे, मळमळ वाटणे, सारख्या ॲसिडिटीचे त्रास होणे, पोटामध्ये गॅस होणे, शौचास साफ न होणे अशी लक्षणं लिव्हर फंक्शन जर खराब झालं असेल तर त्यामुळे बघितली जातात. बऱ्याच जणांमध्ये भूक न लागणे किंवा कमी भूक लागणे, अचानक भूक मंदावणे यासारखी लक्षणं देखील बघितली जातात. बऱ्याच जणांमध्ये जर काही कारणाने मार लागला, कुठे लागलं तर त्या ठिकाणी ब्रुझिंग तयार होते, म्हणजे त्या ठिकाणची जी जागा आहे ती हिरव्या निळ्या रंगाची दिसायला लागते.
जर लिव्हरमध्ये बिघाड झाला असेल तर आपल्याला पूर्ण बॉडीवर किंवा बॉडीच्या कुठल्याही पार्टवर खाज यायला सुरुवात होते आणि ही जी खाज असते ती कोरडी खाज असते, म्हणजेच त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे रॅशेस किंवा कुठल्याही प्रकारचा उभार नसतो, दाणे नसतात, फक्त खाज येते.
जर तुम्हाला ह्यापैकी कुठलंही लक्षण दिसत असेल तर तुम्ही आजच आपल्या लिव्हरची काळजी करायला सुरुवात करा. व्हिडिओच्या पुढे आपण बघणार आहोत की आपण आपल्या लिव्हरची काळजी कशा प्रकारे घेऊ शकतो. व्हिडिओच्या पुढे आपण बघूयात की पुढील 10 प्रकारे आपण आपल्या लिव्हरची काळजी कशा प्रकारे घेऊ शकतो. सर्वात प्रथम म्हणजे अल्कोहोलचे प्रमाण कमी करणे किंवा मध्यम प्रमाणामध्ये अल्कोहोलचे सेवन करणे. थोड्या प्रमाणामध्ये आपलं जे लिव्हर आहे ते अल्कोहोलचे पचन करू शकते, परंतु अतिरिक्त प्रमाण झाल्यावर लिव्हरमध्ये इन्फ्लामेटरी डिसीज म्हणजे liver cirrhosis यासारखे विकार होण्याचे जास्त चान्सेस असतात. पुढचा उपाय म्हणजे नियमित व्यायाम आणि सक्रिय जीवनशैली. आजकालच्या सेडेंटरी लाईफस्टाईलमुळे बरेचसे चयापचय संबंधित जे विकार आहेत, जसं की कुठलेही मेटाबॉलिक डिसऑर्डर्स आहेत ते व्हायला सुरुवात होते. Diabetes, high BP, high cholesterol हे सर्व लिव्हर डॅमेजमुळे सुरुवात होते. नियमित व्यायाम ही निरोगी यकृताची गुरुकिल्ली समजली जाते. नियमित व्यायामामुळे यकृतावरील ताण कमी होतो, ऊर्जेची पातळी वाढते, तसेच मेटाबॉलिक डिसऑर्डर्स जे असतात ते टाळण्यास मदत होते, लठ्ठपणा कमी व्हायला मदत होते. व्यायामामध्ये कमीत कमी 45 मिनिट वेगवान गतीने चालण्याचा व्यायाम, पोहण्याचा व्यायाम किंवा सूर्यनमस्कार यापैकी कुठल्याही एका व्यायामाचा समावेश करावा.
पुढचा उपाय म्हणजे संतुलित आहार आणि हाय फायबरयुक्त डाएटचा समावेश आपल्या आहारामध्ये करणं. आपला आहार संतुलित आणि निरोगी असला तर त्यामुळे आपलं जे ओव्हरऑल मेटाबॉलिक सिस्टीम आहे ती व्यवस्थित राहते, ती सुरळीत होते. जर आपलं मेटाबॉलिझमच खराब झालं तर त्यामुळे high BP, high cholesterol, high lipidaemia यासारखे विकार होण्याचे जास्त चान्सेस असतात आणि हे सर्व लिव्हरला डॅमेज करण्यास कारणीभूत ठरतात. जर आपल्या आहारामध्ये सॅच्युरेटेड फॅटी ॲसिड्सचा जास्त प्रमाणामध्ये समावेश होत असेल तर ते लिव्हरला डॅमेज करण्यास कारणीभूत ठरू शकते. प्रोसेस्ड फूडमध्ये ट्रान्स फॅट जास्त प्रमाणात असतात, हायड्रोजनेटेड फॅट जास्त प्रमाणामध्ये असतात, म्हणून प्रोसेस्ड फूड देखील खाणं टाळलं पाहिजे. आपण यकृत काय करतं, कुठलाही आपण जर आहार घेतो त्याचं पचन करतं. जर आपल्या आहारामध्ये फॅट्सचे प्रमाण जास्त असेल तर यकृत जेवढं जमेल तेवढं फॅटचं पचन करतो आणि अतिरिक्त फॅट तो जमा करायला लागतो आणि मग असं जमा होऊन होऊन fatty liver होण्याचे जास्त चान्सेस असतात. आणि fatty liver जर झालं तर आपली पूर्ण पचनक्रियाच ढासळते. जर आपला हात आपण फ्रीली सोडला तर तो जेवढ्या पटीने काम करू शकतो तेवढं काम जर आपण आपल्या हातावर वजन बांधलं, समजा 100 ग्रॅम वजन बांधलं आणि आपण त्या हाताने जर काम केलं तर त्या हाताची काम करण्याची गती जशा प्रकारे मंदावते तशाच प्रकारे लिव्हरवर जर फॅट जमा होत गेलं तर त्याची जी क्रिया आहे, कार्य आहे, कार्यक्षमता आहे ती कमी व्हायला सुरुवात होते. म्हणूनच आपल्या आहारामध्ये फॅटी जे फूड असतात ते कमीच ठेवावे. म्हणून आपल्या आहारामध्ये फळभाज्यांचा समावेश करावा, फळांचा समावेश करावा, पालेभाज्यांचा समावेश करावा, होल ग्रेन्सचा समावेश करावा. हे जे सर्व आहेत ते फायबरयुक्त आहेत आणि याच्यामध्ये आपलं जे लिव्हरचं जे फंक्शन आहे ते सुरळीत राहण्यास मदत होते. पुढचा उपाय म्हणजे आपलं जे वजन आहे ते नियंत्रित ठेवण्यास नेहमी सतर्क राहणे, वारंवार आपलं वजन चेक करत राहणे. जर आपलं वजन बॉडी मास इंडेक्स हा जर जास्त वाढत असेल तर आपल्या वजनावर नियंत्रण करण्यास सुरुवात करावी, कारण की वजन जर वाढायला सुरुवात झाली तर fatty liver होण्याचे चान्सेस हे जास्त असतात. आणि वजन नियंत्रित ठेवण्यासाठी संतुलित आहार घेणं, रात्री वेळेवर झोपणं, सकाळी वेळेवर उठणं, ह्या सर्व ज्या दिनचर्या आहेत त्याचं फॉलो करणं आवश्यक आहे.
पुढचा उपाय म्हणजे लसीकरण. तर लिव्हर डॅमेजमुळे, लिव्हरच्या इन्फेक्शनमुळे hepatitis A आणि hepatitis B हे दोन रोग होऊ शकतात. तर hepatitis A आणि hepatitis B हे दोन्ही विषाणूजन्य व्याधी आहेत. तर hepatitis A हा दूषित अन्न, दूषित पाणी, खराब अन्न, शिळे अन्न किंवा काही सी फूड जे असतात त्यामुळे hepatitis A हा होऊ शकतो. तर hepatitis B जो आहे तो अनप्रोटेक्टेड सेक्स, त्याच्यानंतर इन्फेक्टेड ज्या निडल्स असतात, तसेच इन्फेक्टेड रक्त त्याच्याशी आपला जर संपर्क आला तर त्यामुळे hepatitis B हा होऊ शकतो. तर ह्या दोन्हीसाठी लसीकरण केलं जातं, vaccination केलं जातं. तर ते तुम्ही आपल्या जवळच्या डॉक्टरांना भेटून त्याबद्दल माहिती घेऊ शकता. काही औषधं अशी असतात की ते लिव्हर टॉक्झिक असतात. तर कुठलेही औषध डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय घेऊ नये. ओव्हर the counter बरेचसे औषधं घेतली जातात आणि लोकांना माहिती नसतं की ते लिव्हरला डॅमेज करू शकतात. तर त्यामुळे असे कुठलेही औषध डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय घेणं सहसा टाळावे. पुढचा उपाय म्हणजे बरेच जण वजन कमी करण्यासाठी वेगवेगळ्या औषधांचा वापर करतात किंवा फॅट डाएटकडे वळतात. तर फॅट डाएटमुळे अचानकपणे अचानक आपलं वजन नियंत्रणात आणलं जातं. त्यामध्ये बरेचसे पोषक तत्वांची कमतरता देखील भासते आणि त्यामुळे आपल्या लिव्हरवर एक वेगळ्या प्रकारचा ताण येतो. त्यामुळे लिव्हर डॅमेज होण्याचे चान्सेस असतात. वजन कमी करण्याच्या ज्या काही औषधी असतात त्या देखील लिव्हर टॉक्झिक ठरू शकतात. जर तुम्हाला हाय कोलेस्ट्रॉल आहे, हाय बीपी आहे, ऑलरेडी तुम्हाला डायबिटीज आहे, तर अशा वेळी लिव्हरची काळजी घेणं तुम्हाला अतिशय गरजेचं आहे. कारण की ह्या सर्व कंडिशनमध्ये लिव्हर डॅमेज होण्याचे चान्सेस हे जास्त असतात. तर ह्या सर्वांसाठी तुम्ही नियमित व्यायाम करणे, संतुलित आहार घेणे आणि वरील जर कुठली आजार असेल त्याची औषधं, या सर्वांमुळे लिव्हरचं संरक्षण केलं जाऊ शकतं. पुढचा उपाय म्हणजे धूम्रपान करणे टाळावे. तर लिव्हरचा जो कॅन्सर आहे तो धूम्रपानामुळे ट्रिगर होतो. तर म्हणून जर तुम्ही धूम्रपान करत असाल तर आजच धूम्रपान करणं बंद करा.
पुढचा 10वा आणि शेवटचा उपाय म्हणजे आजकाल पेस्टिसाइड्स, केमिकल्स युक्त आहार बघितला जातो. बऱ्याचशा भाज्यांवर पेस्टिसाइड्स आणि केमिकल स्प्रे केले जातात. तर म्हणून आपण जे फळ आणि भाज्या घरी घेऊन येतो त्या व्यवस्थित स्वच्छ धुवून मगच त्यांचं सेवन करावं. त्यानंतर जर तुम्ही शेतकरी असाल तर पेस्टिसाइड्स यूज करताना तोंडाला मास्क बांधणं, हातामध्ये ग्लव्स घालणं या प्रकारची काळजी घ्यावी. जर कुठल्याही प्रकारे जर केमिकलशी तुमचा संबंध येत असेल तर ही सर्व काळजी तुम्ही घेतली पाहिजे. आजकाल बऱ्याचशा हॉटेलमध्ये कलरयुक्त फूड सर्व केलं जातं. बरेचसे चायनीज फूड आहेत, जसं की चायनीज भेळ, चायनीज मंचुरियन यासारखे फूडमध्ये लाल कलर टाकला जातो. तो देखील एक प्रकारचं केमिकलच आहे. तर अशा पदार्थांचं सेवन करणं टाळावं. तर हेल्दी खा, हेल्दी राहा, आयुर्वेदाला जवळ करा. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.